श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. आणि आपण आज संकष्टी चतुर्थी आहे आणि आज गुरुवार आहे, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण असा काय उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपली सर्व संकटे विघ्ने दूर होतील, आपलं दारिद्र्य नष्ट होईल आणि आर्थिक प्रगतीकडे आपली वाटचाल सुरू होईल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दर नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संध्याकाळी आपण संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे आपण चंद्रोदयापूर्वी हे उपाय करू शकतो तिन्ही सांजेला, आणि हा आपण आवर्जून करायचा आहे. आपण जे काही वास्तुशास्त्रानुसार किंवा आपल्या धार्मिक परंपरेनुसार काही जे उपाय करतो त्याचा निश्चितच आपल्याला लाभ होतो. आणि अशा ज्या या तिथी असतात म्हणजे चतुर्थी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, अशा वेगवेगळ्या तिथींवरती आपण हे जे उपाय करतो ते निश्चितच आपल्याला फलदायी असतात, ते फलद्रूप होतात आपले केले जाणारे उपाय. म्हणून आपण हे उपाय या दिवशी आवर्जून केले पाहिजे. तर चला तर मग आपण पाहूयात की आजचा उपाय काय आहे आणि ज्यामुळे आपली आर्थिक प्रगती होईल, आपल्या सर्व समस्या दूर होतील. ज्याप्रमाणे आपल्या धार्मिक गोष्टी आपण ज्या करतो त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार देखील आपण काही गोष्टी करतो की आपल्या प्रत्येक घरातल्या गोष्टी कुठे कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत किंवा कोणत्या गोष्टी आपण केल्याने आपल्याला चांगले फळ मिळेल. जर आपण गुरूंची सेवा करत असू तर गुरुवारी आपण काही काही सेवा ज्या आवर्जून करतो की घर स्वच्छ करताना मीठ पाण्यामध्ये टाकायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जे मंत्रोच्चार घरामध्ये लावतो म्हणजे वेगवेगळे मंत्र असतील ते लावल्याने देखील आपल्या घरावरती त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात. तर अशा प्रकारेच आपण प्रत्येक वेळी वेगवेगळे उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही समस्या असतात त्या आपल्याला माहीत असतात की कोणती समस्या आहे, तर त्या समस्येवरती आपण उपाय करून पाहायचे आहेत. निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. अगदी पूर्णपणे एकाच वेळेस केल्यावरती तो त्याचा परिणाम होणार नाही, मात्र तुम्ही जर प्रत्येक तिथीनुसार हे उपाय केले तर तुम्हाला हळूहळू याचे फरक जाणवू लागतात. तर निश्चितच आपण हे उपाय करायचे आहेत. तर आज आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी आणि ह्या संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे की गणेश चतुर्थीच्या दिव अगोदर येणारी ही चतुर्थी आहे. म्हणजे गणपती बाप्पा जेव्हा दहा दिवस आपल्या इथे बसतात त्याच्या अगोदर येणारी ही चतुर्थी आहे, त्यामुळे ती खास असते आणि ती श्रावणी चतुर्थी असल्यामुळे तिचं एक <clears throat> महत्त्व असतं. तर या दिवशी आपण आवर्जून ही गोष्ट करायची आहे. तर संध्याकाळी आपण सकाळी संकष्टी चतुर्थीचा उपवास करतो, गणपती बाप्पांची यथासांग पूजा करायची आहे, त्यांचा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचे वेगळी अशी पूजा करायची किंवा आपल्या देवघरातच गणपती बाप्पांची यथासांग पूजा करायची, हळदी कुंकू गंध पुष्प अक्षता त्यांना वाहायचे आहेत, दुर्वा आवर्जून वाहायचे आहेत या दिवशी.
त्याच्यानंतर जर आपल्याला जास्वंदीचं फूल कुठे मिळालं तर जास्वंदीचं फूल देखील आपण अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी आपण गोडाचा नैवेद्य आपल्याला शक्य असेल तर मोदक करायचे आहेत किंवा मग लाडू जरी आपण गणपती बाप्पांना ठे प्रसाद म्हणून ठेवले तरी खूप चांगली गोष्ट आहे. आणि या आजचा संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून दोन मिनिटांनी आहे. तर आपण हा केला जाणारा उपाय आज साधारण साडेसहा ते नऊपर्यंत कधीही करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण संध्याकाळी आपली जी देव दे दिवा लागणीला आपण दिवा लावून घेतो, अगरबत्ती लावतो किंवा धूप जाळतो, त्याच्यानंतर देवासमोर बसायचं आहे. आपल्याला शक्य असतील तेवढ्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन घेऊ शकता किंवा पाच घेतल्या तरी चालतील. आणि या कापराबरोबर आपल्याला लवंगा जाळायच्या आहेत. तर यात लवंगा आपण दोन घेऊ शकतो किंवा पाच घेऊ शकतो. तर या उपाय काय आहे, तर हा उपाय आहे की आपण आपल्या वास्तुशास्त्रानुसार, आपल्या धार्मिकतेनुसार ह्या जर उपाय केला तर आपल्या बरीच जे विघ्न असतात, आपल्या जी आर्थिक चणचण असते, घरात होणारी भांडणं असतात, ही फार कमी होतात, आपल्याला त्याच्यामध्ये फरक जाणवतो. तर हा उपाय आपण निश्चित करायचा आहे. तर आपण घरामध्ये कापूर का जाळायचा आहे आणि फक्त कापूरच जाळू शकतो का किंवा फक्त लवंगाच आपण जाळू शकतो का? लवंगा जाळण्याचा काय फायदा आहे, कापूर जाळण्याचा काय फायदा, तेही आपण आता पाहूयात. चला तर मग पाहूयात की कापुराचे असे आपल्याला काय फायदे होतात, की आपण फक्त जर ठरवलं की लवंगा नाही मला जाळायचे, कापूरच जाळायचा, त्याचा पण फायदा बघू आणि दोन्ही एकत्रित जाळण्याचे काय फायदे आहे ते पण आपण पाहूयात. तर यामुळे आपण जेव्हा कापूर जाळतो तेव्हा आपले दोष जे असतात, म्हणजे आपल्याला पितृदोष असेल, कालसर्पदोष असतील, ते आपले नाहीसे व्हायला किंवा त्या ग्रहांचा जो दुष्परिणाम असतो ते कमी व्हायला आपल्याला मदत होते. तर दुसरी गोष्ट आहे की समृद्धी, म्हणजे आपण कापूर जाळतो त्याने आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. तिसरी गोष्ट आहे की नि निगेटिव्ह जी एनर्जी असते, नकारात्मकता असते, ती आपल्या घरातून ना नाहीशी होते. चौथी गोष्ट आहे वास्तुशास्त्र किंवा वास्तू जे समस्या असतात आपल्याला किंवा दोष असतात ते कापूर जाळल्याने बऱ्यापैकी कमी होतात, त्यामुळे आपण कापूर जाळतो. तर कापराबरोबर आपण लवंग का जाळतो तेही आपण पाहूया. लवंग एक आपल्या घरातील मसाल्याचा पदार्थ आहे. मात्र लवंग जसे आपण भाजीमध्ये किंवा मसाल्यामध्ये वापरतो त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचा लवंगाचा वापर केला जातो. तर घरात घरातमध्ये सकारात्मकता येण्यासाठी आपण लवंग जाळायचं आहे. लवंग जाळल्याने जी घरातली नकारात्मकता असते ती निघून जाते, समृद्धी आणि शांतता निर्माण होते घरामध्ये. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की घर ग जी आपली ग्रहस्थिती असते, म्हणजे आपल्याला राहू केतू कुंडलीचा असंतुलित असतील तर त्यामुळे जर आपण लवंगा जाळल्या तर त्या कुठेतरी समस्या आपल्या दूर होण्यासाठी मदत होते. तिसरी गोष्ट मग आपल्या घरामध्ये जे ग कलह असतात किंवा एकमेकांचं पटत नसेल, वादविवाद होत असेल, त्याच्यामध्ये देखील आपण लवंग जाळू शकतो. आणि एकाग्रता आपल्या म्हणजे ज्या मुलं असतात त्यांच्यामध्ये एकाग्रता नसते, ते चिडचिडपणा करत असेल, त्याच्यासाठी देखील आपण लवंग जाळतो.
तर अशा प्रकारे आपण फक्त कापूर किंवा फक्त लवंगा नाही जाळायचे, हे जर दोन्ही मिक्स करून जाळलं तर त्याचे आपल्याला खूप जास्त परिणाम म्हणजे किंवा फायदे पाहायला मिळतात. तर पहिला फायदा आहे की आपलं जी एकाग्रता असते ती सुधारते, आपल्याला सुख श लाभते, शांतता लाभते, आपलं मन शांत होतं. दुसरी गोष्ट आहे की आपल्याला संपत्ती समृद्धी मिळते, त्या मिळण्याचा मार्ग आपला मोकळा होतो. काही आपल्या प्रगतीमध्ये म्हणा, आपल्या व्यवसायामध्ये किंवा कोणत्या गोष्टीमध्ये अडथळे येत असतील तर ते सुद्धा कमी होण्या होण्याची मदत होते. तिसरी गोष्ट आहे की आपले जे शत्रू असतात की ज्यांचे आपल्यावर म्हणजे प्रत्येक गोष्टीविषयी वाईट मत असतं, तर ते जे त्यांचे धोके असतात ते कमी करण्यासाठी आपण जे हे लवंग आणि कापूर जाळतो त्याचा खूप आपल्याला चांगला फायदा होतो आणि त्यांचे जे शत्रूंचे वाईट विचार आहेत त्यांचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. चौथी गोष्ट आहे की आपल्या घरातील वातावरण जे आहे ना, ती ऊर्जा आहे ना, ती सकारात्मकता बनते, सगळं जे वा वातावरण आहे ते प्रसन्न बनतं. आपण हे न नक्की हा अनुभव घ्यायचा आहे आपण हे करून. आणि त्याचप्रमाणे आपण लवंगाचे भरपूर उपाय करतो, तर हा उपाय केला म्हणजे लवंग आपण लवंग आपण छत्तीस लवंगा जर अर्पण केल्या दिव्या दिव्याला किंवा एखाद्या कोणत्याही मंदिरामध्ये, तर आपल्याला ज्या विवाहाच्या अडचणी येतात की विवाह जमत नाही किंवा काहीतरी अडचणी येत असतात तर त्या दूर होतात. तर यामुळे आपण कापूर आणि लवंगा एकत्र जाळायच्या आहे, त्या आपण किती प्रमाणात घ्यायच्या आहे, ते कसं त्याचा विधी करायचा आहे, त्याच्यामुळे काय फायदे होतील ते पाहूयात. पूजेमध्ये आपण कापूर जाळतो, अवश्य जाळतो आरती करताना, आरती केल्यानंतर, कारण त्या कापराला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि कापूर जाळल्याशिवाय आपली पूजा अपूर्ण आहे. त्याचप्रमाणे लवंग आणि कापूर एकत्र जाळलं तर घरातील नकारात्मकता दूर होते, मानसिक शांती लाभते. जर आपण सकाळी देवाची आरती करतो, म्हणजे जेव्हा सकाळी देवपूजा करतो तेव्हा जर आपण कापरासोबत दोन लवंगा जाळल्या तर आपले कोणतीही इच्छा असेल, कोणतेही कार्य आपलं किंवा नोकरी संबंधी आपली कोणती गोष्ट असतील त्या पूर्ण करतात आणि त्या जर पूर्ण होत नसेल, त्यात ज्या काही अडचणी येतात त्या नाहीशा होतात. त्यानंतर आपण जर खूप मेहनत घेऊनही जर धनप्राप्ती होत नसेल, अर्थातच आपण काम नाही केलं, कष्ट नाही केलं आणि काहीच आपली धडपड नसेल आणि आपण फक्त कापूर आणि लवंगा जाळून ह्या उपाय काही होणार नाही, धनप्राप्ती होणार नाही. तर आपण या उपायांबरोबर कष्ट देखील केले पाहिजे, हे तितके शंभर टक्के खरं आहे. तर धनप्राप्तीसाठी देखील आपण कापूर आणि लवंगा जाळल्या पाहिजे, म्हणजे आपण आपले कष्टांबरोबरच काही उपाय जे केलेले असतात त्याचा देखील आपल्या जीवनावरती आपल्या परिणाम होत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी किंवा आपल्या जे कष्ट करतो त्याचे योग्य फळ मिळण्यासाठी किंवा आपल्या ज्या पुढच्या इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आपण हे उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये वादविवाद असतील, भांडणं असतील, मुलं ऐकत नसतील तर अशा वेळी आपण काय करायचं आहे, तर एखादी ग शेणाची जी गौरी असते, गाईच्या शेणाची, त्याच्यावरती शुद्ध तूप टाकून घ्यायचं आहे.
ती प्रज्वलित करायची आणि याच्यावरती कापूर जाळायचा आहे. याच्यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहे. याने देखील आपल्या घरामध्ये वातावरण बदलते, थोडी घरामध्ये शांतता येते. तर नक्कीच आपण हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे वैवाहिक समस्या म्हणजे पती पत्नींमध्ये भांडणं होत असतील, सतत वादविवाद होत असतील, तर कापराच्या दोन वड्या आपण आपल्या म्हणजे पत्नीच्या किंवा पतीच्या जे ज्यांच्या काही समस्या आहेत त्यांच्या उशीखाली ठेवाव्यात आणि दुसऱ्या दि दिवशी सकाळी आपण त्या एक कापूर घ्यायचे आहे, दोन वड्या ज्या आपण ठेवलेल्या असतात उशाखाली आणि त्याच्यावरती दोन लवंगा ठेवून हे जाळायचे आहेत. निश्चितच आपल्या आयुष्यातील ताणतणाव जे असतात ते कमी होतात. तर आज आपण जे पाहिले की हे जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण हे जो उपाय केला तर निश्चितच त्याचा आपल्याला फायदा होईल. पण मात्र असं नाही की आपण कष्ट करायचे नाही आणि फक्त असे उपाय करूनच आपल्या सगळ्या गोष्टी समस्या सुटतात असं नाही. तर हे एक आपल्याला बळ देतं की आपण जे कष्ट करतोय त्यांना पुढे जाण्यासाठी किंवा आपले जे इच्छा असतात त्यांना पूर्तीकडे ते किंवा त्यांचं पूर्णत्वाकडे जाण्यासाठी मदत करतात. त्यामुळे आपल्याला आपले कष्ट तर करायचेच आहे, त्याबरोबर आपण हे छोटे छोटे उपाय केले तर त्याचा आपल्याला निश्चितच फायदा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.